नाराज असण्याचं काही कारणच नव्हतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकनाथजी शिंदे, बी जे पी, आदरणीय रामदासजी आठवले यांची युती आहे आणि युतीचे उमेदवार हे श्रीरंग आप्पा बारणे आहेत.
पण तुम्ही समन्वय
त्यामुळं त्यामुळं आम्ही सर्वजण आप्पाच्या पाठीशी भक्कमपणे राहणार आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचं आमच्या सर्व कार्यकर कार्यकर्त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्याच्या जिद्दीने मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आम आम्ही काम करणार आहोत.
आणि अचानक कशी भूमिका
अजितदादा आले होते तरी तुम्ही हजर नव्हते. महायुतीची समन्वयाची बैठक
नाही बघा, मी आज आत्ता पण तुम्ही पत्रकार परिषदेला होता, मी किती वाजता आलो? सर्वात लेट मीच आलो. काल बाबासाहेबांची जयंती होती त्यामुळे उशीर झाला आणि मागच्या वेळेस माझ्या घरी एक प्रोग्राम आहे, एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी मी बाहेर गेलो.
आणि अचानक
दादांनी नाराजी दूर केली तुमची की आप्पांनी नाराजी दूर केली?
दादांनी नाराजी दूर करण्याचा काय प्रश्नच नाही, माझे नेतेच दादा आहेत, मी नाराज का असणार आहे?
मग आपण आपण नाराजी दूर केली.
नाही
आप्पा हे युतीचे उमेदवार आहेत.
अचानक भूमिका कशी काय बदलली तुम्ही अचानक?
माझी भूमिका पहिल्यापासून हीच आहे.
काय तुमचा मध्यंतरी विरोध होता की बाबा राष्ट्रवादीचा उमेदवार द्या,
मी विरोध ऐका, मी विरोध कुठपर्यंत केला होता? जोपर्यंत पक्षाचा उमेदवार ठरत नाही तोपर्यंत विरोध केला होता. साहजिकच आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतोय, तर माझ्या पक्षाला या मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी भेटावी त्यासाठी मी बोललो होतो.
बरोबर तुम्ही नाराज व्हायला पाहिजे, तुमच्या पक्षाला उमेदवार नाही भेटली, दुसऱ्या पक्षाला भेटली.
नाही, आता महाराष्ट्रात युती आहे ना, महाराष्ट्रात युती असल्यामुळं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीमध्ये सामील झाल्यामुळं पक्षाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण युतीमध्ये काम करणार आहोत.
आता दादांनी तुम्हाला आदेश दिला, म्हणजे याच्या आधी पण दादांच्या सूचनेनुसारच आप्पांना विरोध होत होता.
कधी कधीच्या कधी
आता तुम्हाला दादांनी आदेश दिला की बारणेचा तुम्ही प्रचार करा.
महायुतीचं काम करा.
राष्ट्रवादी, ऐका एक एक मिनिट सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वस्वर अजितदादा आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीमध्ये सामील झाल्यामुळं साहजिकच आहे, महाराष्ट्रामध्ये जे ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते युतीमध्ये प्रामाणिकपणे काम करतील.
नरेंद्र मोदींनी देशाची गॅरंटी दिली आहे, तुम्ही आप्पा निवडून येतील याची किती गॅरंटी देता?
साहजिकच आहे, युती आहे. मागच्या वेळेस आपण तसं बघितलं तर दोन पावणे दोन लाख मतांनी निवडून आले होते, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा होता. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती असल्यामुळं मला ठाम विश्वास आहे, मला खात्री आहे की श्रीरंग आप्पा बारणे नक्कीच मावळचे खासदार पुन्हा निवडून येतील.
पण दोन हजार एकोणीस साली याच आप्पांनी जे आहे ते पार्थ पवारांचा धक्कादायक असा पराभव केला होता. कुठेतरी मनात खंत आहे का?
हे बघा, एक सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस पक्षश्रेष्ठी ठरवती आणि युती होती त्यावेळेस खंत ठेवण्याचं काय कारण आहे?
कुठेतरी खतखत थोडी तरी.
कशाला करायची थोडी तरी खतखत?
जोमानं प्रचार करणार म्हणजे आपण.